नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सामान्य ज्ञान प्रश्न उत्तरे बघणार आहोत. तुमच्या सर्व परीक्षेसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर सुरू करूया. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे मुख्यालय कुठे स्थित आहे? तर वॉशिंग्टन डी सी येथे स्थित आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाचे पॉईंटसुद्धा आपण इथे बघणार आहोत. स्थापना कधी झाली? तर सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे पंचेचाळीसला स्थापना झालेली आहे. मुख्यालय कोणते आहे? तर वॉशिंग्टन डी सी अमेरिका येथे मुख्यालय आहे. त्याचबरोबर संचालक कोण होते? तर क्रिस्टॉलिना जॉर्जिवा हे संचालक होते. त्याचबरोबर प्रथम उपव्यवस्थापकीय संचालक कोण होते? तर गीता गोपीनाथ हे होते. त्याचबरोबर प्रकार काय होता? तर आंतरराष्ट्रीय वित्तीय संस्था हा याचा प्रकार होता. तसेच उद्देश काय होता? तर आंतरराष्ट्रीय आर्थिक सहकार्याला चालना देणे हा याचा उद्देश होता. त्याचबरोबर सदस्य देश किती होते? तर एकशे नव्वद एवढे होते. नेक्स्ट क्वेश्चन, लोसुंग महोत्सवात खालीलपैकी कोणती जमात सक्रिय सहभाग घेते? तर भुतिया ही जमात सक्रिय सहभाग घेते. त्याचबरोबर काही महत्त्वाचे पॉईंटसुद्धा आपण इथे बघणार आहोत. लोसुंग महोत्सवात प्रामुख्याने सिक्कीम राज्यातील भुतिया या जमातीचा प्रमुख सहभाग असतो. तसेच शेतकरी आपल्या पिकांच्या काढणीच्या वेळी हा उत्सव साजरा करतो. नेक्स्ट क्वेश्चन, भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची लोकसंख्या सर्वाधिक आहे? तर ठाणे या जिल्ह्याची लोकसंख्या सर्वाधिक आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाचे पॉईंटसुद्धा इथे आपण बघणार आहोत. सर्वाधिक लोकसंख्येचे जिल्हे ठाणे एक पॉईंट दहा कोटी, पुणे चौऱ्याण्णव पॉईंट एकोणतीस लाख, त्याचबरोबर मुंबई उपनगर त्र्याण्णव पॉईंट छप्पन लाख, नाशिक एकसष्ट पॉईंट सात लाख, तसेच नागपूर छेचाळीस पॉईंट त्रेपन्न लाख. त्याचबरोबर सर्वात कमी लोकसंख्येचे जिल्हेसुद्धा आपण इथे बघणार आहोत. सिंधुदुर्ग आठ पॉईंट एकोणपन्नास लाख, गडचिरोली दहा पॉईंट पाच लाख, हिंगोली अकरा पॉईंट सत्याहत्तर लाख, वाशिम अकरा पॉईंट सत्त्याण्णव लाख, भंडारा बारा लाख एवढी आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, वित्त आयोगाचे जास्तीत जास्त किती सदस्य असू शकतात? तर एक अध्यक्ष आणि चार इतर सदस्य असू शकतात. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहितीसुद्धा आपण इथे बघणार आहोत. स्थापना कधी झाली? तर कलम दोनशे ऐंशीनुसार. रचना काय होती? तर एक अध्यक्ष आणि चार इतर सदस्य. नेमणूक कोण करते? तर राष्ट्रपती करतात. त्याचबरोबर कार्यकाल किती वर्षाचा असतो? तर पाच वर्षांनी असतो. सध्या अध्यक्ष कोण आहेत? तर नंदकिशोर सिंग हे आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र राज्याची एकूण जिल्ह्याची संख्या किती आहे? तर छत्तीस आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहितीसुद्धा आपण इथे बघणार आहोत. प्रशासकीय विभाग किती आहेत? तर सहा. एक मे एकोणीसशे साठला प्रशासकीय विभाग चार होते. तसेच जिल्हे छत्तीस, तालुके किती आहेत? तर तीनशे पंचावन्न, ग्रामपंचायत सत्तावीस हजार आठशे बत्तीस, पंचायत समिती तीनशे एक्कावन्न, त्याचबरोबर जिल्हा परिषदा चौतीस. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील कोणत्या विभागात सर्वाधिक खनिज सादर धारण क्षेत्र आढळते? तर नागपूर या. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहितीसुद्धा इथे आपण बघणार आहोत. महाराष्ट्राचा खूप मोठा भाग हा दख्खनच्या पठाराने व्यापलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रात प्रामुख्याने अग्निजन्य खडक आढळतात. तसेच परंतु महाराष्ट्रामध्ये खनिज संपत्तीचे वितरण खूपच असमान आढळून येते. महाराष्ट्रात खनिज प्रामुख्याने महाराष्ट्राच्या पूर्वेला व दक्षिणेला आढळतात. त्यात प्रामुख्याने नागपूर प्रशासकीय विभाग आघाडीवर आहे, कारण या परिसरात गोंडवाना कालीन खडक आढळून येतो. नेक्स्ट क्वेश्चन, कवी परमानंद यांची खालीलपैकी कोणती साहित्यकृती आहे? तर शिवभारत ही यांची साहित्यकृती आहे. त्याचबरोबर थोडीशी महत्त्वाची माहितीसुद्धा आपण इथे बघणार आहोत. छत्रपती शिवरायांचे समकालीन कवी परमानंद यांनी शिवरायांच्या आज्ञेवरून शिवभारत हे संस्कृत काव्य रचले होते. या ग्रंथात शिवाजी महाराजांचे शिवचरित्र असून यात एकूण बत्तीस अध्याय आहेत. याच काळातील जयराम पिंडे यांची रचलेल्या परिमार पर्वत ग्रहणाख्यान नावाचे संस्कृत काव्य लिहिले होते. नेक्स्ट क्वेश्चन, अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्यात सहभागी झालेले चिमासाहेब महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यातील होते? तर कोल्हापूर या जिल्ह्यातील होते. अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये बारा मे अठराशे सत्तावन्न रोजी उठावकऱ्यांनी दिल्ली ताब्यात घेतली. उठावाचे लोण लखनौ, अलाहाबाद, कानपूर, बनारस, बरेली, झाशी इत्यादी ठिकाणी पसरले. Next question, doctor B R Ambedkar यांनी मंदिर प्रवेशाची चळवळ कोणत्या वर्षी सुरू केली? तर एकोणीसशे सत्तावीसला सुरू केलेली आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहितीसुद्धा आपण इथे बघणार आहोत. डॉक्टर आंबेडकरांनी मंदिर प्रवेशाची भूमिका एकोणीसशे सत्तावीस साली मांडली होती. ठिकाण कोणते होते? तर नाशिक हे ठिकाण होते. सत्याग्रह सुरुवात कधी झाली? तर दोन मार्च एकोणीसशे तीसला. उद्देश काय होता? तर काळाराम मंदिरात दलितांना प्रवेश मिळावा हा याचा उद्देश होता. सत्याग्रह एकोणीसशे चौतीसपर्यंत सत्याग्रह सुरू. त्याचबरोबर सहकार्य दादासाहेब गायकवाड, नेतृत्व कोणाचे होते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे. नेक्स्ट क्वेश्चन, सातवाहन वंशाचे संस्थापक खालीलपैकी कोण होते? तर सिमुक हे सातवाहन वंशाचे संस्थापक होते. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहितीसुद्धा आपण इथे बघणार आहोत. राजा सिमुकने शेवटचा कण राजा सुशर्मा याला ठार केले आणि आपली सत्ता प्रस्थापित केली. यांनी विदर्भ आणि विदिशा मध्य प्रदेश मधील काही भाग जिंकून घेतले व स्वतःला दक्षिण पतपती असे बिरुद धारण करून घेतले. नेक्स्ट क्वेश्चन, विधानसभेचे कामकाज रिकाम्या जागाच्या अध्यक्षतेखाली मार्गदर्शनाखाली चालते. तर अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली आणि मार्गदर्शनाखाली चालते. त्याचबरोबर महत्त्वाची माहितीसुद्धा आपण इथे बघणार आहोत. पात्रता विधानसभा सदस्य असावा, निवड साध्य बहुमताने, कार्यकाल विधानसभेच्या कालावधी इतकाच, राजीनामा उपाध्यक्षांना दिला जातो, कार्य सभागृहाच्या कामकाजाचे नियमन करणे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रात दोन हजार वीस एकवीससाठी प्राधान्य क्षेत्रासाठी वार्षिक पत योजनेत कृषी आणि संलग्न व्यवहार क्षेत्राचा वाटा किती टक्के आहे? तर एकोणीस पॉईंट सात टक्के एवढा आहे. त्याचबरोबर थोडीशी माहिती इथे आपण बघणार आहोत. महाराष्ट्रात दोन हजार वीस एकवीससाठी प्राधान्य क्षेत्रासाठी अग्रक्रम क्षेत्र वार्षिक पत योजनेत कृषी आणि संलग्न व्यवहार क्षेत्रात वाटा एकोणीस पॉईंट सात टक्के इतका आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारत सरकारचे आदिवासी कल्याण मंत्रालय रिकाम्या जागामध्ये स्थापन करण्यात आले. तर कधी करण्यात आले? तर एकोणीसशे नव्याण्णवला करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर महत्त्वाची माहितीसुद्धा आपण इथे बघणार आहोत. आदिवासी कल्याण मंत्रालय भारत सरकार यांची स्थापना एकोणीसशे नव्याण्णवमध्ये करण्यात आली आहे. तसेच एकोणनव्वदव्या घटनादुरुस्ती कायदा दोन हजार तीन अनुसार राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोगाची स्थापना करण्यात आली आहे कलम तीनशे अडुसष्टनुसार. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.